एक माणूस एका ब्रिजवरून प्रवास करत असतो, जो ब्रिज ॲक्च्युली मोडकळीस आलेला असतो. तो जेव्हा त्या ब्रिजच्या मधोमध येतो तेव्हा त्याला फार भीती वाटायला लागते आणि तो देवाकडे मदतीसाठी याचना करायला लागतो. तो पाहतो की ब्रिजच्या दुसऱ्या बाजूला देव उभा आहे. तो देवाचा धावा करतो आणि देवाला म्हणतो की तू इथे ये, मध्ये येऊन तू मला तिकडे घेऊन जा. पण देव त्याच्यासाठी येत नाही. तो माणूस कसा बसा आपला जीव वाचवतो आणि त्या ब्रिजवरून, जो की एका दोरखंडाने बांधलेला असतो, एका टोकावरून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचतो. पण तिथे पोहोचल्यानंतर तो देवावरती इतका रागावलेला असतो, पण तो देवाला काही बोलणार इतक्यात त्याच्या लक्षात येतं की दुसऱ्या बाजूनी त्या ब्रिजचा दोरखंड तुटलेला असतो, जो की देवाने आपल्या हातात पकडलेला असतो. आयुष्यात बऱ्याचदा आपण अशा सिच्युएशनमध्ये असतो जिथे आपण देवाचा धावा करतो, जिथे आपण ज्या शक्तीला मानतो, आपण ज्या परमेश्वराला, ईश्वराला मानतो त्याचा धावा करतो आणि आपल्याला असं वाटत असतं की त्याने आपल्यापर्यंत यावं आणि आपल्याला इथून बाहेर काढावं. पण कधीकधी त्याने दूरवरून केलेली मदत आपल्याला त्या संकटातून तारत असते. आणि म्हणूनच कुठलीही व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये येणारा कुठलाही प्रसंग जेव्हा घडतो त्यावेळेला कुठल्याही व्यक्तीवरती जेव्हा तुम्ही विश्वास ठेवताय किंवा कुठलीही व्यक्ती तुम्हाला मनापासून हेल्प करते, त्या व्यक्तीला दोष देण्यापूर्वी ती व्यक्ती आपली कुठल्या पद्धतीने मदत करत आहे हे आधी चेक करा. ज्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला पाहिजे अशा गोष्टी घडत नाहीत ना, आपल्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीत ना, त्यावेळी नेहमी लक्षात ठेवा की याच्यापेक्षा चांगलं काहीतरी आपल्यासाठी बनलेलं असतं, याच्यापेक्षा काहीतरी बेटर प्लॅन आपल्यासाठी देवाने तयार करून ठेवलेला असतो. आपल्याला फक्त त्या क्षणाची वाट पाहणं गरजेचं असतं, तिथंपर्यंतचं अंतर चालून जाणं गरजेचं असतं. पण बऱ्याचदा आपण काय करतो ना की घाईघाईमध्ये म्हणा किंवा विश्वास न ठेवून म्हणा, आपण डिरेक्टली नशिबाला, देवाला दोष द्यायला सुरुवात करतो आणि आपल्यासाठी जे काही सुंदर असं ठरवून ठेवलेलं असतं किंवा आपल्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी आपण तो ब्रिज कम्प्लिटली सक्सेसफुली आणि सुरक्षितपणे पार करावा याच्यासाठी म्हणून देव जो दोरखंड तिकडे पकडून बसलेला असतो ना, तोच आपल्याला दिसत नाही आणि आपण उगीचच त्रागा करून घेतो. विश्वास ही एक अशी गोष्ट आहे ज्याच्या जोरावरती तुमच्या आयुष्यातल्या अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा तुम्ही शक्य करून दाखवू शकता. त्यामुळे विश्वास ठेवायला शिका, भले तो स्वतःच्या मेहनतीवरती असेल, ईश्वरावरती असेल, स्वतःच्या प्रामाणिकपणावरती असेल किंवा नशिबावरती असेल, विश्वास असायलाच पाहिजे.